राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाचे प्रदेशाध्यक्ष jayant patil आणि भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी रात्री उशिरा भेट घेतल्याची माहिती समोर आली आहे. एबीपी माझाने याबद्दलचं वृत्त दिलंय. वैष्णवी हगवणे प्रकरणावरून विरोधकांनी उपमुख्यमंत्री अजित पवारांवर जोरदार टीका केली आहे. परंतु जयंत पाटलांनी या सगळ्या आरोपांचं खंडन करत अजित पवारांची पाठराखण केल्याचं पाहायला मिळालं. आधी भाजप नेत्यांच्या भेटी आणि त्यानंतर अजित पवारांची बाजू घेतल्याने jayant patil यांच्या मनात नक्की चाललंय काय, असा प्रश्न अनेकांना पडलाय. विरोधकांनी अडचणीत आणलेल्या अजित पवारांच्या मदतीला jayant patil हे कसे धावलेत, ते नक्की काय म्हणालेत, हे तुम्हीच पहा.
त्यांनी त्या व्यक्तीने त्याच्या सुनेला त्रास दिला, ती अगदी आत्महत्येपर्यंत किंवा तिचा मृत्यू झाला. ही घटना त्याच्या घरातली झालेली आहे. आणि ठीक आहे, माझ अनेकांचे अनेकांबरोबर फोटो असतात, पण राजकारणी किंवा जो कोणी पदाधिकारी आहे तो सांगत नाही की बाबा हे असं करा आणि तसं करा, त्याचं प्रोत्साहन नसतं. फक्त एकदा गुन्हा झाला की त्या गुन्हेगारांना या सगळ्या राजकारण्यांनी, पदा पदावर बसलेल्या लोकांनी मदत करू नये एवढी माफक अपेक्षा आहे. आता त्यांच्या घरात काय घडले याला ajit pawar जबाबदार असू शकतात असं मला वाटत नाही. मी पाहिलं नाही की नक्की एक्झॅक्टली त्याचा रेफरन्स टू कॉन्टेक्स्ट काय होता, त्याच्या आधी नंतर काय ते बोलले. पण शेवटी हेही लक्षात घेतलं पाहिजे की एखाद्या घरातली घटना घडली तर आता अनेक जण सगळ्याच राजकारण्यांच्या बरोबर संबंधित असतात.
सत्तेत जायचं की विरोधात बसायचं हा अंतिम निर्णय सुप्रिया सुळे यांनी घ्यावा, असं वक्तव्य शरद पवारांनी काही दिवसांपूर्वी केलेलं होतं. त्यानंतर राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र येणार असल्याच्या चर्चा सुरू झाल्या. इतकंच नाही तर रोहित पवार आणि jayant patil यांना मंत्रिपदाची संधी मिळेल अशाही चर्चा सोशल मीडियावर रंगल्या. परंतु राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंनी या सगळ्या दाव्यांचं आणि चर्चांचं खंडन केलं. आता jayant patil बावनकुळेंना भेटल्याने आणि त्यानंतर त्यांनी अजित पवारांची बाजू घेतल्याने ते पक्षांतर करणार का, या प्रश्नाहून तर्कवितर्क लावले जात आहेत. Bureau report, Mumbai Tak.